ओम शांती. आज आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा जे शिकवत आहे ते चांगल्या प्रकारे शिका, म्हणजे एकवीस जन्माकरिता मिळकतीचे साधन होईल, कायमचे सुखी बना. प्रश्न आहे, तुम्हा मुलांच्या अतींद्रिय सुखाचे गायन का आहे? उत्तर आहे, कारण तुम्ही मुले यावेळी बाबांना जाणता, तुम्हीच बाबाद्वारे सृष्टीच्या आदिमध्यंताला जाणले आहे. तुम्ही आता संगमावर बेहदमध्ये उभे आहात. तुम्ही जाणता आता आपण या खाया नदीतून अमृताच्या गोड नदीमध्ये जात आहोत. आम्हाला स्वयं भगवान शिकवत आहेत, हा आनंद ब्राह्मणांनाच असतो. म्हणूनच अतींद्रिय सुख तुमच्यासाठीच गायले गेले आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपण गॉडली स्टुडंट अर्थात ईश्वरीय विद्यार्थी आहोत, त्यामुळे शिक्षणाचा नशा देखील असावा. तसेच आपल्या करॅक्टरवर अर्थात चारित्र्यावरही लक्ष असावे. एकही दिवस अभ्यास अर्थात मुरली क्लास चुकवायचा नाही. उशिराने क्लासमध्ये येऊन टीचरचा अपमान करायचा नाही. दोन, या विकारी छीछी दुनियेचा तिटकारा आला पाहिजे. बाबांच्या आठवणीने आपल्या आत्म्याला पवित्र सतोप्रधान बनविण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. सदैव आनंदी हर्षितमुख राहायचे आहे. आजचे वरदान आहे, निराशावादी मध्ये देखील आशा निर्माण करणारे खरे परोपकारी संतुष्टमणी भव. स्पष्टीकरण आहे, त्रिकालदर्शी बनून प्रत्येक आत्म्याच्या कमी कमजोरींना ओळखून त्यांच्या कमजोरींना स्वतःमध्ये धारण करण्याऐवजी किंवा वर्णन करण्याऐवजी कमजोरी रूपी काट्याला कल्याणकारी स्वरूपाद्वारे समाप्त करणे, काट्याला फूल बनवणे, स्वतः देखील संतुष्टमणीप्रमाणे संतुष्ट राहणे आणि सर्वांना संतुष्ट करणे. ज्यांच्या प्रती सर्व निराशा दर्शवतात अशी व्यक्ती किंवा अशा स्थितीमध्ये नेहमीसाठी आशेचे दीपक जागृत करणे, अर्थात निराश असणाऱ्याला शक्तिशाली बनविणे, असे श्रेष्ठ कर्तव्य करत राहाल तर परोपकारी संतुष्टमणीचे वरदान प्राप्त होईल. स्लोगन आहे, परीक्षेच्या वेळी केलेली प्रतिज्ञा आठवली पाहिजे, तेव्हा प्रत्यक्षता होईल. ओम शांती.